धवलसिंह मोहिते पाटील यांनी ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे तसंच खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर टीका करण्याऐवजी आत्मपरीक्षण करावं. शिंदे यांचे उपकार त्यांनी विसरू नयेत, असा टोला काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी धवलसिंह मोहिते पाटील यांना लगावलाय. शिंदे फॅमिलीनं प्याद्याला पुढं करू नये, समोर येऊन बोलावं, असं प्रत्युत्तर यावर धवलसिंह मोहिते पाटील यांनी दिलंय. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर जिल्हा काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांमध्ये आरोप प्रत्यारोपाला सुरुवात झाली. खासदार प्रणिती शिंदे यांच्यामुळे जिल्ह्यात काँग्रेसचा पराभव झाला, त्यांच्यावर कारवाई करावी, अशी मागणी करत धवलसिंह मोहिते पाटील यांनी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामाच दिला. या राजीनामा पत्रात त्यांनी प्रणिती शिंदे यांच्यावर अनेक आरोप केले. सोलापूरची काँग्रेस ही केवळ शिंदेंची राहिली असल्याचा आरोप यावेळी धवलसिंह मोहिते पाटील यांनी केला. त्यामुळे आता त्यांनी केलेल्या आरोपावर बोलताना काँग्रेस जिल्हाध्यक्षांनी शिंदे कुटुंबियांचे उपकार विसरू नयेत, असा टोला काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी धवलसिंह मोहिते पाटील यांना लगावलाय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.